मंडळी, मी सोनाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे एकवीस तारीख आणि आज आमच्या सोहमचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस असूनसुद्धा आज संडे आहे आणि आज तो जात आहे एक्झामला. त्याची स्कॉलरशिपची एक्झाम आहे, जी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जी असते ती आहे. तर त्याच्यासाठी मी त्याला चालले स्कूलमध्ये सोडायला आणि आणायला पण मी जाणार आहे. तर हा आला आमचा सोहम. सोहमचा वाढदिवस आहे आज.
हॅलो.
तर सोहमला काही गोष्टी घ्यायच्या आहेत म्हणून थोडंसं लवकर निघालो आहे आणि बाराची एक्झाम आहे पण साडे अकराला आतमध्ये घेणार आहे. तर आता आम्ही निघतोय फटाफट.
तिला बोलली बरोबर नाही वाटत ना प्रत्येक हे एकत्र असतात.
ये कितने का है?
हा, तर ते एकटेच आहे. तर ते बाकी बाकीचे पण नाही कोणच घरी. आणि ती सुधीरला पण सांगितलं पण ते परत.
कशी आहे?
बरं वाटतंय जरा. सोहमचा वाढदिवस आहे आणि नेमकी आजच त्याची एक्झाम आहे स्कॉलरशिपची. तर आता तो गेला आहे, त्याचा एक्झामचा टाईम आहे ट्वेल्व टू वन आणि आता साडे अकरालाच त्यांना आतमध्ये घेणार सांगितलेलं. तर तो तर गेला आहे पण साडे अकरा ते एक म्हणजे दीड तास जवळजवळ. मी काय करू इथे काय समजत नाही, कारण स्कूल रेग्युलर बंद झाल्यात आणि त्याच्यामुळे गर्दी पण नाही जास्त की चल कोणतरी बोलायला भेटेल, गप्पा मारायला मिळेल. काहीच नाही, एका जागी उभे राहून राहून काय करणार. आता इथे हे दोन दुकान आहेत, तिथे एक बसायला जागा होती तर ते बंद आहेत म्हणून तर तिथे बसले जरा. तिथे पुढे जरासं एक माट मोठं मार्केट आहे, भट्टीपाडा मार्केट भांडूपमधलं, तर तिथे जाते आणि थोडंसं काहीतरी नाश्ता करते कारण मी काहीच नाही खाल्लं आहे. उठून फक्त पाणी प्यायलेली आहे. आणि आता मगाशी सोहमला जेव्हा सोडायला म्हणजे निघाले तेव्हा एक ज्यूस प्यायला, मोसंबी ज्यूस.
तेवढ्यात वाच.
तुमचा पेपर संपलाय स्कॉलरशिपचा. सोहम कसा होता?
खूप इझी पण थोडा टफ पण.
तो जेव्हा बाहेर आला ना, एक तास एक दीड तास मी बसली होती बाहेर, तो जेव्हा बाहेर आला ना तो हसतच बाहेर आला. म्हणजे चेहरा त्याचा असा स्माईल करत होता की सगळं सॉल्व्ह केलंय, सगळं सॉल्व्ह केलंय. आणि खूप जास्त मेहनत पण घेतली होती त्याने. रिझल्ट काय येईल ते माहिती नाही आम्हाला, पण त्याने मेहनत खूप केली आहे आणि खूप गरजेची आहे ती मेहनत करणं.
उद्या बघ.
तर आता चाललोय घरी, आता सव्वा एक झालाय.
तर सोहम आणि मी चाललोय आर सी टी मॉलमध्ये. आर सी टीमध्ये स्नो किंगडममध्ये जातोय. फर्स्ट टाइमच मी पण म्हणजे जाते स्नो किंगडममध्ये. पहिल्यांदा फक्त बाहेरूनच पाहिले, कधी पाहिलं नाही आहे. सोहम पण पहिल्यांदाच चाललो आहे. तर त्याच्यानंतर मग फॅमिली माझी म्हणजे दीदी वगैरे जे माझे आहेत ते लोक संध्याकाळी येणार आहेत. तर ते कुठे जेवायला जाणार आहे ते अजून काही डिसाईड नाही आहे. तर ते डिसाईड होईल थोड्या वेळामध्ये. तोपर्यंत मी म्हटलं की मी सोहमला पुढे घेऊन जाते आणि सो सोहम थोडा वेळ तिकडे खेळेल. चल आपल्याला सेकंड फ्लोअरला जायचंय. ब्रेक दाब असं वाटलं पडतंय तर. एवढी मोठी कशाला घेतलीस?
दुसरी घेऊया.
तिकडे बॅग जमा होतात, बॅग शूज वगैरे. सोहम, स्नो किंगडम.
माहिती आहे मला.
किती लोकांची घाईघाई चालली बघ. सव्वा सातचा शो आहे, हे आहे म्हणून एंट्री आहे. सोहम इकडे काय मिळणार आहे? कपडे आणि शूज ना?
जर्किन्स आणि शूज.
आणि मग आतमध्ये एंट्री. एक कॅप घालून ठेव सोहम. सोहम माझ्या केसात सगळा बर्फ टाकलाय.
चल ये इकडं.
खूप जास्त थंड इकडे, प्रमाणाच्या बाहेर. ते सॉक्स काढू नको. हा, थंड वाटतंय?
हा.
कसं वाटतंय? हा, हे बाई कशी झोपली आहे. वाव.
फोटो इकडे इकडे आपण उभा राहू शकतो.
सो हा
माझं घर.
हा
अरे खाली.
<laughs> इथे एक चोर येऊन बसलाय. हा बघा, हा हा चोर. हा मला मोबाईल नीट पकडू दे. याला ओळखता का तुम्ही? आपण यांना पाहिलात का? तर इथे ना लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना एंट्री आहे. सिक्स फिफ्टी आणि सेवन फिफ्टी असे वेगवेगळे चार्जेस आहेत एजनुसार. आणि अ- एवढं छान आहे ना, एवढं छान फॅसिलिटीज आहेत. अगदी ग्लव्स बोला, सॉक्स आहे, त्याच्यानंतर जो अ, म्हणजे जे पण आपण जे वेअर करतो ना, ते सगळं ते लोक आपल्याला प्रॉपर पुरवतात. सो खूप छान आहे. चल लवकर. तर इथे ना स्नोफॉल चालू झाला आहे. हे अशा टाईपचं मशीन होतं त्यांच्याकडे आणि त्याच्यामधून जो आईस आहे तो स्प्रे होत होता, चांगल्या क्वांटिटीमध्ये स्प्रे होत होता, त्याच्यामुळे लोक एन्जॉय करत होते. आणि मला ना फारसा याच्यामध्ये तो अ, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त अ, जाता नाही आलं, कारण मी आहे ना फुल टाईम सोहमच्याच मागून होती, त्याच्यामुळे मला जास्त एन्जॉय करता नाही आलं, पण सोहमने खूप केला आहे. तर ना इथे आता तो आईसचा तो हे चालू झालाय, तर आता मी पण जाऊन खेळते, कारण एका हाताने ना ग्लोव्ज काढून काढून थंडी वाजायला लागली. त्यामुळे ना मला खेळायला नाही मिळाला तो डान्स जिथे बर्फ वरून पडत होता. सोहम आपण कसे दिसतोय? सोहम असं
आता मी तिकडून येणार, तिकडून आली आली आली.
जा, नीट जा. सोहममुळे ना मी थंडीने मरणार आहे आज. आज रात्री माझं काही खरं नाही. खूप जास्त थंड आहे इथे. तिकडे वरती जातात. तिकडे एक अ, अ, म्हणजे एक मुलगी आहे लेडीज, जी प्रॉपर गायडन्स करते आणि मदत करते पुश पुश करायला. सोहम ये लवकर, माझे हात थंडीने कुडकुडले आहेत.
पाय वर कर. रशी पकड फक्त टाईट. तर इथे ना खूप सारे फन एलिमेंट्स आहेत जे आपण ट्राय करू शकतो, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत, आणि खरंच खूप जण एन्जॉय पण करत होते. तुमच्यापैकी कोणी स्नो किंगडम ट्राय केलं असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं होतं, आणि ज्यांनी नाही केलं ना त्यांनी एकदा जाऊन बघा, खरंच खूप छान वाटतं. तर इथे बॅकग्राऊंडला जे म्युझिक कंटिन्यू जे चालू होतं ना ते मी त्याचा आवाज बंद केलेला आहे, कारण यूट्यूब आपल्याला अलाव नाही करत त्या म्युझिकसाठी, त्याच्यामुळे मी ते बंद करून टाकलेलं आहे. तर इथे ना सोहम मला खेचत होता. इथे ॲक्च्युली ते ना स्टीलची एक गाडीसारखं होतं, त्याच्यामध्ये बसून त्याला एक म्हणजे दोरी होती एकदम स्ट्रॉंगवाली आणि त्याच्याने ते खेचायचं होतं. तर सोहम मला खेचत होता, पण त्या दोरीला एवढा बर्फ जमा झाला होता ना, तुम्हाला दिसत असेल कदाचित, तर त्या बर्फामुळे ना अक्षरशः मी त्याच्या आधी खेचलं होतं मी, तर पूर्ण हात आहे ना एवढा माझा असं एकदम सुन्न पडतो ना हात, तशा टाईपमध्ये झालेलं, म्हणजे काहीच मूवमेंट होत नाही आहे, काहीच फील नाही होतं, अशा टाईपमध्ये झालं होतं. तर सोहम अक्षरशः वैतागला होता माझ्यावरती आणि चल बाहेर एवढंच बोलत होता. जाम बर्फ आहे इथे आणि एवढं थंड आहे ना, बापरे. ग्लव्स घाल पटकन, चल. सोहमला जायचंय बाहेर, दहा मिनिटं उरले तरी बाहेर जायचं बोलतोय. बाहेर जायचंय का?
हा,
का?
खूप थंडी वाजते.
तर आम्ही बाहेर जातोय आता, बाहेर जाऊन भेटूया.
परत कधीच नाही, कधीच कधीच नाही.
का नाही येणार परत? मग थंड असणारच ना, स्नो किंगडम नावच आहे त्याचं. सगळे थंडीने अक्षरशः ना कंटाळल्यात.
A few moments later.
खाल्लं का पोटभर खाल्लं का? Day to you, happy birthday dear Soham, happy birthday to you. नक्की सोहम आहे कोण? केक फ्रीज मध्ये जास्त ते झालं वाटतं, कटच होईना तो.
ए दादा, तो भाऊ भरवतोय तुझा. आता आलो आहे घरी हॉटेलमधून जेवून आणि खूप छान बड्डे के केला सोहमचा. खूप जास्त खुश होता तो आणि त्याला खुश पाहिलं की खरंच खूप बरं वाटतं मनामध्ये. आणि आता आलो आहे घरी आणि आज दिवसभर मला वाटतं माझं बाहेर गेलं, सकाळची एक्झाम, त्याच्यानंतर त्याला सोडा नेऊन असं सगळं करून आता आलो आहे आणि छान केलं, सगळेजण आनंदी होते, तर खूप बरं वाटलं. फॅमिलीचं सुख आहे ना, खूप खूप छान वाटतं म्हणजे त्यांच्याबरोबर राहतानासुद्धा. आणि आता आलो आहे तर मी आता चेंज केलं, थोडंसं फ्रेश झाली आणि आता झोपायची तयारी आहे. तर उन्हाळा चालू आहे, खूप उन्हाळा आहे, आता एप्रिल महिना चालू आहे, अजून मे महिना यायचा बाकी आहे. काळजी घ्या तुम्ही, तुमची स्वतःची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि एकदम व्यवस्थित रित्या म्हणजे हा उन्हाळा काढा. आणि उन्हाळ्याच्या दिवसात ऑब्व्हियसली ऊन लागणार आहे आणि यावर्षी कदाचित जास्त ऊन लागेल, तर तुम्ही काळजी घ्या. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि आजचा व्लॉग इथेच संपवते. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये उद्याच्या दिवशी. तर तोपर्यंत बाय बाय.